नमस्कार, मी कपिल, Planet Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण आलोय पुण्यात आणि निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चचं. आपल्यासोबत असणारे दोन अक्षय, अर्थात akshay waghmare आणि akshay kelkar, दोघांचं खूप खूप स्वागत.
Thank you, thank you.
Trailer खूप भन्नाट झाला आहे, तर मला सुरुवातच मी करतो कारण टीजरला खूप चांगला रिस्पॉन्स आला होता आणि आता ट्रेलर तर व्हिज्युअली पण एक ट्रीट आपण म्हणतोय, तर काय तुमच्यापर्यंत प्रतिक्रिया आणि या प्रोजेक्टचा भाग म्हणून कसं वाटतंय?
नाही, खरं तर मी जेव्हा ट्रेलर पाहिला माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं होतं, गुजबम्स आले होते. कारण की एक आपण आपल्याला आपल्या मराठी वाङ्मयात किंवा आपल्या या सगळ्या परंपरेमध्ये, संप्रदायामध्ये खूप विशेष स्थान आहे मुक्ताई मातेचं. सो ते त्यांना पाहून, त्यांचं रूप पाहून खरंच भारावून गेलो तुम्ही आणि एक शब्दच कमी पडतील इतका सुंदर ट्रेलर केलेला आहे.
अक्षय,
ट्रेलर पाहून खरं तर मी कम्प्लीट ब्लँक झालो की किती दैवी वाटते हे. आणि आपण देवाला जेव्हा केव्हा भेटतो आणि तेव्हा एकतर आपल्याला त्याच्याकडनं खूप मागावंसं वाटतं किंवा आपण ब्लँक होतो. सो मी आता हे सगळं बघून कम्प्लीट ब्लँक आहे की किती सुंदर आणि किती दैवी दिसते सगळं. आणि इतक्या वर्षांनी मला आठवतं की माझ्याही लहानपणी मला संत ज्ञानेश्वर किंवा श्यामची आई असे चित्रपट दाखवायची. सो ही संधी खूप वर्षांनी आली आहे. बरेच पालक आपल्या मुलांना हे दाखवू शकतील आणि आपली संस्कृती, आपली परंपरा वाढण्यासाठीचं एक सगळ्यात कमाल माध्यम आज आमच्या नशिबात आलं.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आता सोशल मीडियाच्या रीलच्या युगात असा विषय प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आता जी पिढी घडते त्यांना मुक्ताई माऊली असतील किंवा ज्ञानेश्वर माऊली असतील यांची गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, तर त्याबद्दल काय वाटतं?
नाही, खरं आहे. म्हणजे आज मुळात मी म्हटलं तसं की आपल्या आईवडिलांनी आपल्याला दाखवलं होतं. मुळात पहिले संस्कार विठ्ठल रखुमाई म्हणजे आपल्या आईवडील जे करतात तेच आपल्यावर असतात. सो आता मुलांपर्यंत पोहोचतंय नाही पोहोचतंय हा भाग वेगळा, पण आईवडिलांनी ह्याची खबरदारी घेतली पाहिजे की असे चित्रपट मुलांना दाखवून त्यांच्यावर असे संस्कार करणं फार गरजेचं आहे.
मला वाटतं की आपल्या घरातच विठ्ठल रखुमाई आहेत, म्हणजे आपले आई वडील, त्यांचा आपण रिस्पेक्ट करून त्यांना हा चित्रपट दाखवायला हवा. आणि मला वाटतं की एक फॅमिली जेव्हा एकत्र येते तेव्हा ते कुटुंब होतं आणि कुटुंबाला एकत्र आणणारी हा चित्रपट आहे. सो सगळ्यांना आव्हान आहे की हा चित्रपट तुम्ही पाहावा.
मला वाटतं दिग्पालसोबत तू आधी काम केलंय शिवराज अष्टकासाठी आणि तू अक्षय पहिल्यांदा घडतो असतोय, तर कसा अनुभव होता म्हणजे तुला आता ह्याच प्रोजेक्टचा असताना आणि तुझा?
माझा तर प्रचंड दैवी होता. म्हणजे मी आताही स्वतः बिलीव्ह करू शकत नाही आहे की इतका सुंदर रोल माझ्या वाट्याला, हे माझं या जन्मीचं मागच्या जन्मीचं माझ्या आईवडिलांचं पुण्य माझ्या नशिबी आलं आहे. आणि माझ्या स्वभावाकडे पाहता दादाने मला या रोलसाठी निवडणं हे अगदीच कॉन्ट्रास्ट आहे. मी त्याला 100 वेळा विचारलं होतं खरंच खरंच खरंच, आणि त्याने माझ्यावर जो विश्वास ठेवला त्यासाठी खरंच धन्यवाद अगदी मनापासून. कारण या रोलमध्ये मी स्वतः स्वतःला व्हिज्युअलाइज नाही करू शकत, तर दुसऱ्याने करणं हे खरंच खूप खूप दैवी आहे.
खरं तर महाराजांच्या भक्तीमुळे आम्ही इथे जोडलो गेलो दिग्पाल बरोबर. महाराजांवरतीची भक्ती आणि आता माऊलींवरतीची भक्ती, त्यामुळे हा चित्रपट मिळाला आणि दिग्पालवरचं प्रेम. सो तो एक जे काय करतो तो अभ्यासपूर्वक करत असतो आणि आम्ही झोकून देतो.
झोकून देतो तो प्रत्येक.
म्हणजे तुम्ही त्याला कुठलंही त्याला डाऊट विचारला तो असं एका मिनिटात तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन देईल विथ प्रूफ्स. सो ते खूप आवडतं काम करायला, अभ्यासपूर्वक काम करणं. आणि दिग्पालची काय म्हणताला की आपण एक खासियत आहे आणि मला छान वाटतं की त्याच्या या खासियतचा मी एक भाग आहे.
तू स्वतः खूप आध्यात्मिक आहेस ना?
मी आध्यात्मिक आहे पण मी दिसत नाही <laughs> किंवा लोकांसमोर तसा प्रेझेंट नाही झालोय. खरं तर मी प्रचंड विठ्ठल भक्त आहे. माझ्या घरातसुद्धा विठ्ठलाची मूर्ती आहे आणि मी अतिप्रचंड पंढरपूरला जात असतो, पण फार काही त्यात मी असं एक्सप्लोअर करत नाही लोकांसमोर. त्यामुळे मी स्वतः आहे पण तसा दिसलो नाही आहे कधी.
तुम्ही दोघांनी कधी प्रत्यक्षात वारीचा अनुभव घेतलाय?
मी मागच्या वेळी वारीत गेलो होतो आपल्याच प्रमोशनच्या ह्याने आणि तेव्हा अनुभव घेतला होता. पण पंढरपूरला वर्षातनं किमान 3दा तरी भेट देतोच.
माझे आजी आजोबा करायचे वारी आणि ते गेल्यानंतर ज्या दिवशी ते गेले त्या दिवशी वारी पुण्यात आली होती आणि तेव्हा गेले एक 10 वर्ष मी दरवर्षी एक 10 ते 15 किलोमीटर का असेना पण मी चालतो.
चलो, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि all the best.
Thank you, thank you.
Ramakrishna Hari.
Ramakrishna.
Krishna Hari.